लागलं, मागं जावं लागलं आणि खरं तर पुणेकर वाचले, कारण फक्त पाण्याचा पाऊस पडला नाही तर जुमल्यांचा, थापांचा, अफवांचा, आश्वासनांचा पाऊस जो पडला असता त्याच्यापासून पुणेकर वाचले असं म्हटलं पाहिजे. आणि म्हणून येत्या काळामध्ये माझ्या भावांना एवढंच तुम्हाला सांगणं आहे की या पुढील काळामध्ये अनेक योजनांचा पाऊस पडेल. रोज तुम्ही पेपरमध्ये, माझे पत्रकार बांधव बसलेत, रोज पेपरमध्ये रकानेच्या रकाने भरून येतात, पानाच्या पानं जाहिराती येतात, कारण तुमच्या खिशातले दोनशे सत्तर कोटी महाराष्ट्र सरकारने या जाहिरातींवर खर्च केले. तुमच्या खिशातले दोनशे सत्तर कोटी म्हणजे पायात घातलेल्या स्लीपर पासून अंगावर घातलेल्या शर्ट पर्यंत आणि जन्माला आलेल्या बाळाला द्यायच्या व्हॅक्सिन पासून ते तिरडीवर अंथरण्याच्या कापडापर्यंत सगळ्यावर जो टॅक्स भरतो ना, त्या टॅक्स मधले दोनशे सत्तर कोटी सरकार खर्च कशाला करतंय तर स्वतःच्याच योजनांची जाहिरात करायला. त्याच्या पलीकडे तीनशे कोटी अजून लावलेत. योजना दूत नावाची स्कीम काढली आणि ही योजना दूत नावाच्या स्कीम मधून योजना घराघरापर्यंत पोहोचवायला सांगितली. हे कमी पडलं की काय, कालच एक भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणालाय, जसं पंधरा लाख भरल्यानंतर माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांचा रेकॉर्डवरचा मुला इंटरव्ह्यू आहे, ज्यात त्यांना विचारलं पंधरा लाखाचं काय झालं, त्यांनी उत्तर काय दिलं? हा हाय म्हणजे तुमच्या लक्षात आहे. कसं आहे, खुटा बळकट आहे का नाही एकदा हलवून बघितला. म्हणजे माननीय गृहमंत्र्यांनी तोंडावर सांगितलं होतं ये तो चुनावी जुमला था. आत्ता भारतीय जनता पक्षाचा एक आमदार बोलला, त्याच्या आधी शिंदे सेनेचे दोन आमदार आधीच बोलले की लाडकी बहीण योजना ही मतांसाठीची योजना आहे, कारण लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून यांना बहीण झाली लाडकी. आणि जर ही परिस्थिती असेल तर प्रश्न विचारला पाहिजे आपण की चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. आधीच एक तर प्रॉब्लेम आहे, स्कीम नक्की कोणाची, गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, दाढीवाले म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण, नागपूरवाले म्हणतात लाडका देवा भाऊ. नक्की बहीण कोणाची तेच कळना झालंय. त्यामुळे दादा भाई भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, तुम्हें गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंधरा सौ में ओके. आणि त्यामुळे या विधानसभेच्या वेळी विचार करत असताना अनेक जण इच्छुक असतील, प्रत्येक पक्षाची ही भावना आहे, पण ही प्रत्येक पक्षाची भावना आहे, अनेकांची इच्छुकांची भावना आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्या अंगावर गुलाल पडला पाहिजे, माझ्या कपाळी विजयाचा टिळा लागला पाहिजे. पण माझ्या भावांनो, ही निवडणूक केवळ विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. कारण आज महाराष्ट्रातला तरुण हक्क मागतोय, त्याच्या डोळ्यासमोरून त्याचा रोजगार हिरावून घेतला जातोय. मागं सुद्धा काकांच्या युवा मेळाव्याला आलो होतो तेव्हाही सांगितलं होतं, चार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रातून गेली, सतरा उद्योगधंदे गेले, लाखो तरुणांच्या नशिबातला रोजगार हा तुमच्या डोळ्यात देखत हिरावला गेला. आज गावागावात तिशी उलटून गेली तरी लग्न न झालेल्या तरुणांचे जे घोळके दिसतात याचं पाप या घेऊन गेलेल्या रोजगारावर आहे. पण गुजरातच्या बॉस समोर काही बोलता येत नाही, कारण दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का महाराष्ट्रातल्या सत्तेत बसलेले नंदबैल माना डोलवतात आणि त्यामुळे महाराष्ट्रातला युवक आज हक्क मागतोय. महाराष्ट्रातली माता भगिनी आज सुरक्षिततेचा हक्क मागते, महाराष्ट्रातला शेतकरी आज त्याच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याचा हक्क मागतोय आणि महाराष्ट्र त्याच्या स्वाभिमानाचा हक्क मागत असताना सगळ्याच इच्छुकांनी, सगळ्याच पक्षांनी एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की येणारी विधानसभेची निवडणूक ही इतिहास घडवणारी निवडणूक असेल, ती महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारी निवडणूक असेल, एवढीच तुम्ही काळजी घ्याल. आणि पाथर्डी शेवगाव मधून महाविकास आघाडीचाच आमदार कराल एवढी तुमच्याकडे एक प्रार्थना करतो आणि शब्द देतो. आज फक्त ट्रेलर होता, निवडणुकीच्या प्रचाराला पिक्चर दाखवायला येतो आणि त्यावेळी येताना उशीर न करता वेळेत येतो, एवढा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आपण एवढ्या उशिरापर्यंत थांबलात. या उशिरापर्यंत थांबण्याचे एक फार महत्वाचं कारण आहे, हा तुमचा विश्वास आहे. हा तुमचा विश्वास आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवरचा विश्वास आहे, हा तुमचा विश्वास आदरणीय जयंत पाटील साहेबांवरचा विश्वास आहे, हा तुमचा विश्वास खासदार निलेशजी लंकेंवरचा विश्वास आहे आणि हा तुमचा विश्वास आमच्या प्रताप काकावरचा विश्वास आहे. हा विश्वास दिवसेंदिवस वाढत जावो एवढीच जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेऊन श्रीगोंद्याच्या सभेला रवाना होतो. धन्यवाद. जय शिवराय.